नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, आर टी अंतर्गत जी प्रवेश प्रक्रिया राबवली जाते त्याबद्दल एक महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया आणि एक महत्त्वाची सूचना सर्वांसाठीच आहे. आर टी बद्दल असू द्या किंवा अकॅडमिक इयर पहिलीपासून दहावीपर्यंत जेवढ्याही स्पर्धा परीक्षा आहे, स्कॉलरशिप, मंथन, होमी भाभा, M T S, N T S, N M M S यासारख्या सगळ्या एक्झामची माहिती तुम्हाला याच चॅनलवरती इथून पुढे मिळत राहणार. तर तुम्हाला ज्याही परीक्षेची माहिती पाहिजे किंवा शालेय स्पर्धा परीक्षा व्यतिरिक्त शालेयमधले ज्या पण तुमच्या डिफिकल्टीज आहेत आम्हाला नक्की कमेंटमध्ये टाकत चला, त्याच्यावरती पुढचा व्हिडिओ नक्की बनेल. अगदी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपर्यंत ही सगळी माहिती आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. सो तुम्ही जर ग्रामीण भागात असाल, तुमचे नातेवाईक असेल, तुमचा कोणी मित्र असू द्या, त्या सगळ्यांपर्यंत ह्या चॅनलची लिंक पाठवा, तुमच्या ग्रुपमध्ये पाठवा. तुमचे पॅरेंट्सचे ग्रुप आहे, तुमचे विद्यार्थ्यांचे ग्रुप आहे, तुमचे माता भगिनींचे ग्रुप आहे, बहिणींचे ग्रुप आहे, सगळ्यांच्या ग्रुपमध्ये ह्या व्हिडिओची लिंक टाका, ह्या चॅनलची लिंक टाका, सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शालेय जीवनातल्या जेवढ्याही स्पर्धा परीक्षा आहे किंवा शालेय जीवनामध्ये सरकारकडनं ज्या पण स्कीमा लागू होतात, मुलींना मोफत शिक्षण आहे, मुलांना काही शिक्षण मोफत आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीम स्कॉलरशिप असतात, त्या सगळ्यांची माहिती तुम्हाला या चॅनलवरती मिळणार. इव्हन दो तुम्हाला अब्रोडला जायचं असेल भविष्यामध्ये तर त्याबद्दलच्या कोणकोणत्या एक्झाम्स असतात, कुठे फॉर्म भरायचा, कधी फॉर्म भरायचा, कोणत्या इयत्तेला असला फॉर्म भरायचा, गव्हर्नमेंट कशी स्कॉलरशिप तुम्हाला देते, त्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागतात, सगळी माहिती तुम्हाला ह्या चॅनलवरती मिळणार. तुम्हाला काय पाहिजे फक्त कमेंटमध्ये टाका, त्याच्यावरती आमची टीम पूर्ण माहिती काढणार आणि तुम्हाला माहिती देणार. सो सगळ्यांपर्यंत अगदी गरीबातला गरीब, ग्रामीण भागातला जो विद्यार्थी शिकण्यासाठी इच्छुक आहे, ज्याचे पालक त्याला शिकू इच्छितात, अशा सगळ्यांसाठी सगळ्या गोष्टी तुम्हाला इथेच मिळणार. सो लगेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि इतरांनाही कळवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राईट टू एज्युकेशन. एज्युकेशनमध्ये तुम्हाला तुमच्या बालकाला जर मोफत शिक्षणाच्या अंतर्गत इथे स्कूलला ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्या संदर्भात आर टी ची प्रोसेस असते. ती प्रोसेस काय, पाठीमागच्या काही व्हिडिओत मी सांगितलं, इथून पुढे पण काही सांगत राहील तुम्हाला. सो मोफत शिक्षण कितीपर्यंत असतं, आठवीपर्यंत. तुमचा जर नंबर लागला तर आठवीपर्यंत तुम्हाला मोफत शिक्षण असतं, शैक्षणिक फी आणि परीक्षेची फी भरायची गरज पडत नाही. सो प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस ची झाली आहे, पहिला राऊंड कंप्लीट झाला, आता सेकंड राऊंड असणार आहे. मग सेकंड राऊंड म्हणजेच काय, ज्याला आपण वेटिंग लिस्टचे मुलं म्हणतो, प्रतीक्षा यादीतील मुलं म्हणतो, त्याबद्दल एक अपडेट मी तुम्हाला देतोय. जागा किती होत्या, किती भरल्या गेल्या, बाकी किती आहे, प्रत्यक्ष यादी कुठे आणि कशी बघावी, म्हणजे बऱ्याच पालकांना विद्यार्थ्यांना माहितच नाही आहे प्रत्यक्ष यादीत माझ्या विद्यार्थ्याचं, माझ्या पाल्याचं नाव आहे का. सो कसं बघायचं ते पण मी तुम्हाला सांगतो. तुमच्याकडे फॉर्म भरल्याची प्रिंटआउट असेल तर सांभाळून ठेवा, मी तुम्हाला लगेच सांगतोय कशी भरायची. दुसरं, ऍडमिशनची पुढील प्रोसेस काय असणार आहे थोडक्यात ते पण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. वन बाय वन चेक करत राहा, पहिले चॅनल सबस्क्राईब करा. बघा आर टी दोन हजार पंचवीस ऍडमिशन डिटेल्समध्ये जर बघितलं तर एकूण सहभागी शाळा आठ हजार आठशे त्रेसष्ट, एकूण जागा होत्या एक लाख नऊ हजार सत्याऐंशी, अर्ज आले तीन लाख पाच हजार एकशे बावन्न, निवड झाले विद्यार्थी आहे एक लाख एक हजार नऊशे सदुसष्ट आणि प्रवेश घेतलेले त्यापैकी विद्यार्थी फक्त चौसष्ट तीनशे एकोणऐंशी आहे आणि प्रतीक्षा यादीतले विद्यार्थी सदोतीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी आहे. हे ऑलरेडी पाठीमागच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवलं होतं. आजच्या व्हिडिओत थोडंसं पुढे जाऊन तुम्हाला मी अपडेट देतो. वेबसाईटला जाऊन लाईव्ह बघूया आपण, तुम्हाला मी डायरेक्ट दाखवतो लाईव्ह कसं बघायचं, नीट लक्षात घ्या. त्यामध्ये रिक्त जागा किती होत्या, प्रतीक्षा यादी कशी बघायची आणि आपला नंबर कसा चेक करायचा, तुमचा नंबर तुमचा नंबर तुम्हाला चेक करायचा कसा चेक करायचा ते पण सांगतो. वन बाय वन बघूया आपण, एक एक बघूया आपण. बघा ज्यामध्ये रिक्त जागा किती होत्या, मी तुम्हाला घेऊन जातो ऍक्च्युअल वेबसाईटवर. बघा आता तुम्ही गुगलला आलात, गुगलला आलात, इथे फक्त ना टाईप करायचं, काय टाईप करायचं आहे आर टी ई एवढंच टाईप करायचं आहे आणि सर्च करायचं आहे, बरोबर, एवढंच टाईप करायचं आहे आणि सर्च करायचं आहे. बघा पहिलीच वेबसाईट आहे R T twenty five percent admission government of Maharashtra, इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केलं की साईट ओपन तुमच्यासमोर ओपन. बघा ही वेबसाईट आहे तुमची, बघा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून ही वेबसाईट आहे. यात सगळे बीट दिले बघा. पहिले ऍडमिशन स्कूल लॉग इन आहे, आर स्कूलसाठी आहे, आर टी पंचवीस सव्वीस स्टेटस काय चेक करायचं आहे, ऑनलाईन ऍप्लिकेशन इथे करायचं आहे, पॅरेंट मॅन्युअल आहे, R T twenty five percent video आहे, ऍडमिशन शेड्यूल आहे, हे सगळ्या प्रोसेस आहे. त्यामध्ये R T twenty five twenty six status जर तुम्ही चेक केलं तुम्हाला इथे लक्षात येईल. बघा आता तुम्हाला स्टेटसमध्ये काय चेक करायचं आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरला होता ते चेक करू शकता. बघा इथे जिल्ह्यानुसार तुम्हाला दिला आहे, जसं की अहिल्यानगर आहे. आरटीची स्कूल किती इथे, आरटीचे स्कूल बघा तीनशे अठ्ठेचाळीस आहे. आरटी व्हॅकन्सी तीनशे अठ्ठेचाळीस किती, तीन हजार दोनशे सत्याऐंशी आहे. टोटल ऍप्लिकेशन ह्या जागेसाठी किती आलंय, आठ हजार नऊशे एकोणनव्वद ऍप्लिकेशन, एकोणनव्वद एकोणनव्वद ऍप्लिकेशन आलेली आहे. सिलेक्शन किती झाली आहे तीन हजार दोनशे पंचवीस. बघा जागा किती आहे तीन हजार दोनशे सत्याऐंशी आहे, तीन हजार दोनशे पंचवीस सिलेक्शन झालेलं आहे. आणि यापैकी सिलेक्शन एवढं झालं ना, यापैकी कन्फर्म ऍडमिशन किती झाले दोन हजार तीनशे एक्केचाळीस. आता यात भरपूर जागा शिल्लक आहे की नाही, अजून आहेत शिल्लक. तुम्ही विचार करा तीन हजार दोनशे पंचवीस हे काय झालंय सिलेक्शन, एवढ्या मुलांचं सिलेक्शन झालं, पैकी दोन हजार तीनशे एक्केचाळीस विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला. बॅलन्स किती आहे तर बघा चार, इथे आठ, इथे नऊ आणि इथे एक, एक हजार नऊशे चौऱ्याऐंशी जागा बॅलन्स आहे किंवा अजून रिक्त आहे. आता ह्या रिक्त ज्या जागा आहेत ना, ह्या रिक्त जागा कशातून भरतील बरं, प्रतीक्षा यादीतून भरतील. समजतंय का मी तुम्हाला काय बोलतोय? आता काही पालकांना विद्यार्थ्यांना माहीतच नाहीये की आपलं नाव प्रतीक्षा यादीत आहे. मग आता चेक करावं लागेल ना, तुमचं असेल तर शंभर टक्के तुमचं सिलेक्शनचे चान्सेस आहेत. आणि एकदा सिलेक्शन झालं की आठवी पर्यंत तुमचा हे सगळा लाभ घेता येतो. एक्झामची फी भरायची नाही, स्कूलची फी पण भरायची गरज नाही.
सो ही चांगली संधी तुमच्यासाठी आहे, गरीब होतकरू हुशार विद्यार्थ्यांना खूप चांगली संधी आहे. ओके, आता हे मी सगळं करून दाखवत नाही तुम्हाला, हे कॅल्क्युलेशन मी करून दाखवलंय, चेक तुम्हाला लक्षात आलं असेल काय कॅल्क्युलेशन आहे. आता ही जी लिस्ट आहे ना, ही जी लिस्ट आहे ना, ही कोणती आहे बघा, सिलेक्शन टाईप काय, रेग्युलर सिलेक्शन आहे. आता जे चालू आहे ती रेग्युलर सिलेक्शन, वेटिंग लिस्ट मधनं पण होतं का? यस होतो. बघा selection form waiting list one, waiting list two, waiting list three, waiting list four. आता वेटिंग लिस्ट फोर मधनं सिलेक्शनची प्रोसेस चालू झाली का? अजून चालू झालेली नाही. चालू होणार आहे का? एवढ्या काही दिवसात चालू होणार आहे. कुठे मिळेल तुम्हाला माहिती? याच नोटीसवरती, याच वेबसाईटला नोटीस मिळेल. अजून कुठे मिळेल माहिती? आपल्या वेबसाईटला, आपल्या YouTube चॅनलला. सो चॅनल लगेच सबस्क्राईब करा. मी तुम्हाला बोललो की नाही, अपडेट मी तुम्हाला देणार, काळजी करू नका. काय करायचं, कसं करायचं, कुणी काही अडवणूक केली, कुणी काही जास्तीची मागणी केली, काही अजिबात द्यायचं नाही. To the point, to the point गव्हर्नमेंटचे जी आर घेऊन तुम्हाला सांगतोय, हे असंच आहे आणि हे असंच आहे. तुम्हाला जी आर पाहिजे का? तुम्हाला सगळा पीडीएफ आहे का? सगळं मॅन्युअल माहिती पाहिजे का? आपला TELEGRAM चॅनल आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये TELEGRAM चॅनलची लिंक दिली आहे. सगळ्या पालकांनी जाऊन जॉईन व्हा, सगळ्या विद्यार्थ्यांनी जाऊन जॉईन व्हा. ज्यांच्या घरामध्ये लहान बाळ आहे, ज्यांच्या घरामध्ये नातेवाईकांना लहान बाळ आहे, अशा सगळ्या भावांनी, बहिणींनी, पालकांनी, माता बहिणींनी सगळ्यांनी जॉईन व्हा. TELEGRAM चॅनल खाली लिंक दिली आहे, जॉईन करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण सगळी माहिती तुम्हाला देतो मी. आता आपण जर इथे बघा रेग्युलर, इथे जर मी क्लिक केलं सिलेक्शन फ्रॉम वेटिंग लिस्ट केलं क्लिक, आता काय होतं बघा, शो काय आहे तुम्हाला दिसतंय का? अजून सिलेक्शन झालेत का वेटिंग लिस्ट मधनं? नाही. बघा अहिल्यानगरमध्ये जे आहेत स्कूल तेवढ्याचे, व्हॅकन्सी तेवढीचे, ऍप्लिकेशन तेवढे, पण सिलेक्शन आहे का याच्यामधनं वेटिंग लिस्ट मधनं? नाही. बघा प्रत्येक ठिकाणी चेक करा, झिरोच आहे, दिसतंय तुम्हाला. अकोला, अमरावती, भंडारा, बीड सगळे. परत पुढे तुम्ही जाऊ शकता दुसऱ्या याच्यावरती, तुम्ही ज्या जिल्ह्यातनं चेक करा, लातूर, मुंबई, कोल्हापूर, जालना, जळगाव, हिंगोली, गडचिरोली, गोंदिया, नागपूर. अजून पुढे जातो घेऊन तुम्हाला मी बघा नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर दिसतंय तुम्हाला, झिरो सगळे. परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा. अजून चौथा नंबरचा आहे सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ झिरो आहे. त्यांचे अजून ऍडमिशन प्रतीक्षा यादीतून होणं बाकी आहे. आता ही यादी कोणती लागली मग? ही यादी फक्त कोणती आहे? फक्त पहिलीच आहे. काय? रेग्युलर सिलेक्शन लागली आहे, चेक करून घ्या. आता उदाहरण, दुसरं उदाहरण देऊ तुम्हाला मी. चला दुसरं उदाहरण देतो, जसं की इथे बघतो मी दुसरा जिल्हा घेतो मी तुम्हाला, सेकंड टप्प्यातला, वेट करू, सेकंड टप्प्यातला एक जिल्हा घेतो. बरं टोटल पण सांगू शकतो तुम्हाला. बघा टोटल किती आहे, टोटल लक्षात घ्या. आर टी स्कूल आठ हजार आठशे त्रेसष्ट आहे, व्हॅकन्सी एक लाख नऊ हजार सत्याऐंशी महाराष्ट्रात भरायचे आहे. पैकी सिलेक्शन टोटल ऍप्लिकेशन किती आले एक लाखासाठी? तीन लाख पाच हजार एकशे बावन्न एका जागेला तीन ऍप्लिकेशन आले. आणि सिलेक्शन टोटल किती झाले? एक लाख एक हजार नऊशे सदुसष्ट झाले. तशी व्हॅकन्सी किती आहे? एक लाख नऊ हजार सत्याऐंशी आहे. सिलेक्शन एवढेच झाले, जवळपास आठ हजार सिलेक्शन झालेच नाही, आठ हजार विद्यार्थी मिळालेच नाही. आठ हजार विद्यार्थी मिळाले असते त्यांना पण मोफत मिळालं असतं, पण मिळालेच नाही त्या स्कूलला, तर काय करणार आहे? काही स्कूलला तेवढे अपेक्षित अर्ज आले नाही. आता अर्ज का आले नाही? काही विद्यार्थ्यांना, काही पालकांना माहितीच नाही झालं. आता उदाहरणार्थ गोंदिया जिल्हा आहे, गोंदिया जिल्ह्यातल्या काही शाळा आहेत पण तिथल्या विद्यार्थ्यांना पालकांना माहिती नाही तर कसं फॉर्म भरतील. उदाहरणार्थ गडचिरोली आहे, उदाहरणार्थ पालघरमध्ये आहे, माहितीच नाही पडलं, धुळ्यामध्ये आहे, म्हणून फॉर्म आलेच नाहीये. जागा होते त्यांच्याकडे पण तेवढे फॉर्म नाहीये, जे आले त्यांना ऍडमिशन मिळालं. म्हणजे सरकारची स्कीम आहे बरं, काही सगळ्यांनी फायदा घेतला पाहिजे ना, आपल्यासाठी आहे ना, मग घेतलाच पाहिजे आपण फायदा. बघा एवढे मुलं सिलेक्टच नाही, म्हणजे आठ नऊ हजारांना नाहीच आहे, मुलंच नाही मिळाले. आणि टोटल कन्फर्म झालं किती, एकोणसत्तर हजार सहाशे तीन. आता एकोणसत्तर सहाशे तीन झाले, शिल्लक किती अजून जवळपास मी राऊंड फिगर सत्तर जरी पकडले तर जवळपास एकतीस हजार किंवा बत्तीस हजार विद्यार्थ्यांचं सिलेक्शन, म्हणजे बत्तीस हजार विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळणार आहे. ऍडमिशन काय यांना मिळणार आहे, कोणत्या लिस्टमध्ये, प्रतीक्षा यादीतून मिळणार आहे. काही विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं असेल पण त्यांना जी शाळा मिळाली त्यांना ती घ्यायची नसेल तर ते गेलेच नाही. काही पालकांचं शिफ्टिंग झालं, ट्रान्सफर झालं, काही कारणास्तव लक्षात नाही राहिलं, काही गेलेच नाही, काहींचे डॉक्युमेंट नाहीये, वेगवेगळी कारण आहेत, ती विद्यार्थी गेलेच नाही, त्यामुळे एवढ्या जागा शिल्लक आहे. आणि बत्तीस हजाराच्या जागा ज्या आहेत त्या प्रतीक्षा यादीतून भरल्या जाणार आहे. त्याची नोटीस एवढ्या दोन दिवसात येऊन जाईल, काळजी करू नका. आली नोटीस की तुम्हाला सांगतो, नोटीस अंडर सात दिवसात दहा दिवसात तुम्हाला जाऊन डॉक्युमेंट व्हेरीफाय करून घ्यायचे आहे. व्हेरीफाय झालं की तुमचं ऍडमिशन कन्फर्म झालं. त्यात काय अडचण आहे तर मला सांगा, मी तुम्हाला गाईड करतो सगळं. परत मी तिकडे घेऊन जातो बघा. <clears throat> आता इथे आहोत आपण, दोन दिवसात ते चालू होऊन जाईल, ते वेट करा. इथपर्यंत समज तुम्हाला, इतकं काही अडचण आहे. हे सगळे जिल्हे बघा, छत्तीसच्या छत्तीस जिल्हे तुम्हाला हे चार बघू शकता तुम्ही, सगळे जिल्हे, अगदी मुंबई सुद्धा आहे, मुंबई मुंबई बघा, हे मुंबई पण इथे. ओके, ह्या जागा तुम्ही चेक करा, तुम्हाला की तुमच्या जिल्ह्यासाठी किती जागा आहे ते चेक करू शकता तुम्ही. इथपर्यंत पहिला हा कॉलम संपला, समजला तुम्हाला, यात काय अडचण नाही आहे. इथून चेक केलं, कुठून चेक केलं मी, आर टी दोन हजार पंचवीस सव्वीसचं स्टेटस चेक केलं, तुमच्या शहरासाठी तुमच्या जिल्ह्यासाठी जागा किती आहे तुमची. आता आता दुसरं काय चेक करायचं तुम्हाला की माझं वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे का. बघा आता बऱ्याच जणांना माहित नसेल, आता तुम्ही स्कूल वाईज पण जाऊ शकता. इथे बघा R T reservation, R T twenty five reservation इथे मी क्लिक केलं. इथे क्लिक केल्यानंतर मला इथे इथे नोटीस येते बघा सगळ्या. आता अपडेट नोटीस फक्त कधीची आहे, तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसची, त्यानंतर नोटीस आलेली नाही. इथे नोटीस आहेत का, नाही. आता मी पुढे घेऊन जातो तुम्हाला, मी यामध्ये अजून काय चेक करू शकतो आपण. बघा इथे हमीपत्र आहे, जी आर, सगळे जी आर आहे, आवश्यक कागदपत्र काय लागतात ते पण दिलेलं आहे. List of school along with approved fee, school पण नाव दिली त्यांनी. सिलेक्शनची मूळ यादी बघा, आता इथे काय सिलेक्शनची मूळ यादी आहे, ही मूळ यादी सिलेक्शनची बघा, ही खाली लिस्ट दिली तुम्हाला. मी आता याच्याबद्दल बोललो तेच नंबर त्यांनी दिले. बघा admission admitted in first regular selection एकोणसत्तर हजार सहाशे विद्यार्थ्यांचा आता पहिल्या रेग्युलर मध्ये सिलेक्शन, यांची सिलेक्शन झालंय झालंय आणि राहिलेले किती आहे पंच्याऐंशी हजार चारशे सत्तावन्न वेटिंग मध्ये आहे. एवढे घेतले वेटिंग मध्ये, त्यापैकी आता जे ऍडमिशन घेणार आणि या नंबर मध्ये त्या विद्यार्थ्यांना इथे संधी मिळणार आहे. ओके, हा आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी.
आता बघा मूळ निवड यादी अकॅडमिक इयर पंचवीस सव्वीस सिलेक्शन लिस्ट नंबर. आता इथे बघा पहिलीची लिस्ट ही आणि डिस्ट्रिक्ट कोणतं आहे तुमचं टाका इथे. मी कुठे आलोय, सिलेक्टेड मूळ निवड यादी, ज्यांची निवड झाली त्यांची लिस्ट दिसते इथे बघा. उदाहरणार्थ मी इथे माझा जिल्हा घेतो, नाशिक घेतो. बघा इथे मी नाशिक घेतला, नाशिक, आणि इथे गो केलं. आता मला इथे दिसतंय बघा यज्ञ यज्ञेश हर्षल काकुलते यांचं सिलेक्शन झालंय, फर्स्ट स्टँडर्डमध्ये झालंय, इंग्लिश मीडियममध्ये आहे, डेट ऑफ बर्थ दिली आहे, युजर you युडीज दिले आहे, स्कूलचं नेम पण दिले, Bhimashankar English medium school Pimpalgaon Baswant. आता हे सगळी लिस्ट आहे नाशिकची सगळी, बघा ही लिस्ट. हे झालं सिलेक्शन. मग तुम्हाला तुमच्यापैकी असे कोणी विद्यार्थी असेल, सर मला माहितीच नाही पडलं सिलेक्शन झालं त्यांचं, आता सिलेक्शन नाहीच झालं समजा, का? कारण तुमचं आता डेट संपलेली आहे. ही तुमची पूर्ण सिलेक्शन लिस्ट आहे. बघा ही पूर्ण सिलेक्शन लिस्ट आहे, कुठे झालं सिलेक्शन ते सगळं त्यांनी याच्यात दिलेलं आहे. त्यात काही शंका आहे आता यामध्ये? बघा इथपर्यंत आहे, ही लिस्ट आहे तुमची. ओके, समजलं आता ही लिस्ट, काही अडचण यामध्ये? आता हे सगळं सिलेक्टेड बरं का, इकडे काय दिलं, स्कूलचे नावं दिलेली आहे. आता ही झाली मूळ निवड यादी. आता यांना स्कूलला जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायची डेट संपली आहे, दहा तारीख लास्ट होती. आता मग वेटिंग लिस्टच्या मुलांचं आपण नाव घेऊया. ते कुठे चेक करायचं, आमचं नाव वेटिंग लिस्ट आहे का, कसं चेक करायचं, चला थोडक्यात ते पण दाखवतो. दुसरा पॉईंट तोच आहे माझा वेटिंग लिस्टवाल्यांचा. थोडं वरती घेऊन जातो याला इथे. ओके, परत इथपर्यंत आहे. आता सिलेक्शन मूळ निवड यादी झाली. आता मला जायचंय, आता मला जायचंय पाठीमागे जायचंय मला, मी इथे अन काहीच करत नाही. ओके, आता मला प्रतीक्षा यादी चेक करायची, बरोबर. मला काय करायचंय, प्रतीक्षा यादी चेक करायची. हा, मग इथे आलो मी प्रतीक्षा यादीमध्ये. बघा वेटिंग लिस्ट कुठली चेक करायची आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बिलॉंग करतात, डिस्ट्रिक्टचं नाव टाका. मी डिस्ट्रिक्टचं नाव टाकलंय, उदाहरणार्थ मी टाकलंय नाशिक परत एकदा, किंवा कोणताही टाका तुम्ही, नाशिक टाकलं आणि गो केलं. आता इथे मला दिसतंय प्रतीक्षा यादी, medium, application number, name, medium, no data available in the table. म्हणजे प्रायोरिटी प्राधान्यक्रमानुसार इथे त्यांनी अपडेट आता केलेला आहे का, नाही केलेलं, बरोबर आहे. Waiting student priority number start from second means that school is having disability waiting student. म्हणजे अजून यांनी वेटिंग लिस्ट यादी टाकलेली नाही. आता मात्र आता तुम्हाला म्हणाल की सर मग मी वेटिंग लिस्ट आहे कसं करणार आहे, सो यासाठी अजून एक प्रोसेस आहे, तुम्हाला ती पण प्रोसेस दाखवतो. बघा पुढे आलो तर आपण <clears throat> दिव्यांग विद्यार्थी निवड आणि प्रक्रिया ती आता त्यांनी दाखवलेली आहे, तुम्ही इथे चेक करू शकता.
ओके, ही पण नाही टाकलेली. बघ, हा टाकलेली दिव्यांग यादी टाकलेली आहे, यांचं सिलेक्शन टाकलं त्यांनी. बघा, सिलेक्टेड दिव्यांग जे विद्यार्थी आहे त्यांची लिस्ट त्यांनी अपडेट केलेली आहे. चला अजून पुढे घेऊन जातो मी. जे दिव्यांग त्यांनी पण चेक करून घ्या आपलं नाव आहे का. Not selected आणि ऍडमिटेड. Not selected इथे चेक करू शकता डिस्ट्रिक्टमध्ये. बघा, मी फॉर एक्झाम्पल धुळे, तुम्ही धुळ्याचे असाल, आता ते ऍप्लिकेशन नंबर टाकायचा तुम्हाला, कोणता ऍप्लिकेशन नंबर टाका. उदाहरणार्थ माझ्याकडे एक ऍप्लिकेशन नंबर आहे, मी तो टाकून तुम्हाला एक जस्ट दाखवतो. उदाहरणार्थ ट्वेंटी फाईव्ह एन एच इथे मी टाकतोय twenty five N H zero पंधरा आठशे सात. बघा मी टाकतोय झिरो पंधरा आठशे सात. ओके, हां, आणि हे गो करतो. मला काय दाखवते मी चेक करतो. Go, no data available in the table. आता ह्या टेबलला हा अवेलेबल नाही. मी डिस्ट्रिक्ट इथे माझ्याकडनं चुकलंय, धुळे नाहीये, ही डिस्ट्रिक्ट नाशिक आहे. आता मी गो करतो, नो डेटा अवेलेबल. ओके, इथे पण नाहीये, अजून माझ्याकडे खाली आहे ऍडमिशन प्रोसेस. आता इथे बघा काय म्हणलो, ऍप्लिकेशन वाईज डिटेल. तुमचं जे ऍप्लिकेशन आहे त्याचा ऍप्लिकेशन I D टाकायचं तुम्हाला इथे. मी ते ऍप्लिकेशन I D टाकतोय आता बघा, twenty five N H twenty five N H zero पंधरा झिरो पंधरा आणि पुढे आहे जस्ट वेट झिरो पंधरा आठशे नव्वद आठशे नव्वद आलं, झिरो पंधरा आठशे नव्वद. गो. रॉंग ऍप्लिकेशन नंबर, एक minute, zero twenty five N H zero पंधरा आठशे नव्वद. हां, एन एच माझ्याकडनं कॅपिटल पाहिजे. ओके, एन एच, ओके, हां बघा दाखवलंय. काय दाखवलं तिथे मी, शौर्य प्रकाश शिरसाट असं नाव येत आहे. त्यांच्याबद्दलची माहिती आहे, school code, school name, golden days university universal school Ozar, प्राधान्यक्रम पण चोपन्न आहे. बघा यांचा काय प्राधान्यक्रम चोपन्न आहे. जेवढेही पालक आहेत ना त्यांना मी सगळ्यांना सांगू इच्छितो की तुम्हाला तुमचा जो युजर I D आहे, सॉरी ऍप्लिकेशन I D आहे, तर ऍप्लिकेशन नंबर कुठे असतो तो पण मी तुम्हाला दाखवू शकतो. जस्ट वेट करा, ऍप्लिकेशन नंबर मी तुम्हाला सांगतो कोणता आहे. बघा तुमच्याकडे जे डाउनलोड पीडीएफ असेल ना, डाउनलोड जेव्हा तुम्ही फॉर्म भरला असेल तेव्हा डाउनलोड पीडीएफ असते, ती पीडीएफ एकदा चेक करा तुम्ही. त्या पीडीएफ मध्ये सगळं दिलेलं असतं, ऍप्लिकेशन नंबर पण त्यामध्ये दिलेला आहे. मी तुम्हाला एक्झाम्पल म्हणून एक ऍप्लिकेशन नंबर दाखवतो, कोणता कोणता असतो, कसा असतो.
तुम्हाला दाखवतो. आता बघा, याचा नंबर चेक केला, याचं काय प्राधान्यक्रम आहे, सिलेक्टेड आहे का, not allocated, selection waiting type not allocated आहे, अलोकेटेड नाही, ऍडमिशन स्टेटस नाही, ऍडमिशन डेट नाही. आता ह्या विद्यार्थ्याला जेव्हा सेकंड वेटिंग लिस्ट लागेल, त्यांचा ऍडमिशन प्रोसेस चालू होईल, त्या ऍडमिशन प्रोसेसला हे सर्व दिसणार आहे, बरोबर. त्या ऍडमिशनच्या प्रोसेसला सगळं दिसणार आहे. तुम्हाला पाठवले बघा, इथे मला शो करायचे आहे. ओके, हा आता दुसरं, आता अजून एक मी टाकतो आयडी इथे हवं तर अजून एक टाकतो, मला चेक करायचं आहे की माझा नंबर लागलाय की नाही. बघा इथे मी अजून एक नंबर टाकतोय, जसं की इथे माझ्याकडे ज्याचं सिलेक्शन झालंय त्याचा नंबर टाकतो मी पंधरा आठशे सात. मी इथे टाकलो पंधरा आठशे सात. ओके, आणि मी चेक करतो, गो. आता इथे बघा सानिध्या योगेश मोगल दिसतंय तुम्हाला नाव. आता यांचं सिलेक्शन झालंय का बघा, स्कूल कोड आयडी टाकलं त्यांनी, स्कूलचं नाव पण आहे काय, Shri Mahiman international school Niphad. Selection waiting list regular selection आहे, ग्रीन कलर मध्ये आहे. अलोकेट झालाय का, यस. ऍडमिशन स्टेटस ऍडमिटेड, यांनी जाऊन डॉक्युमेंट व्हेरीफाईड केलेत. आणि काय ऍडमिशन डेट यांची काय तीन तीन पंचवीस आहे. आता ऍडमिट कार्ड व्ह्यू आणि प्रिंट पण ते घेऊ शकतात, यस घेऊ शकतात. बघा ऍडमिट कार्ड, हे त्यांचं ऍडमिट कार्ड ओपन होत आहे. ओके, म्हणजे कशावरून मी चेक केलं स्टेटस, ऍप्लिकेशन नंबरवरनं मी चेक करू शकतो. सगळ्या पालकांना मी सांगतो इथे जाऊन चेक करा, तुम्हाला कळेल तुमचा पाल्याचा नंबर कुठे आहे ते. आता तुम्हाला मी जे दाखवणार आहे बघा, हे हे तुमच्याकडं असेलच ऑलरेडी. बघा हे तुम्ही फॉर्म भरताना प्रिंटआउट घेतली असेल ना, इथेच तुम्हाला ऍप्लिकेशन नंबर दिलाय बघा, या ठिकाणी तुमचा ऍप्लिकेशन नंबर आहे. तो नंबर फक्त तुम्हाला इथे जाऊन चेक करायचा आहे. कुठे, इथे मी तुम्हाला सांगितलं ऍप्लिकेशन नंबर टाकायचा आहे आणि हे ऍडमिट कार्ड आहे तुमचं. बघा रेग्युलर सिलेक्शन झालं सतरा तीन दोन हजार पंचवीस, त्यांना डायरेक्ट नोटीस येऊन गेली, म्हणजे पत्र आलंय त्यांचं सिलेक्शन झालंय, हे त्यांचं सिलेक्शन आहे. असं प्रत्येक शिक्षण अधिकाऱ्याकडनं मिळतात. नितीन बच्चाव साहेब आहे तिथे, त्यांचं सिलेक्शन ह्या विद्यार्थ्यांचं पडताळणी सगळं सगळं झालेलं आहे, काही अडचण नाहीये. ओके, अशा पद्धतीने तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता. काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की टाका. आणि आता याच्यानंतर पुढचे जे व्हिडिओ आहेत ना ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. पुढे कोणते व्हिडिओ तुम्हाला घेऊन येणार आहे, पात्रता पुढील काही विद्यार्थी पालकांचे पालक पाल्य असू शकतात, भविष्यात त्यांना फॉर्म भरायचा आहे. सो त्याच्याबद्दलचे पुढचे व्हिडिओ माझे असणार आहे काय, पात्रता आणि कागदपत्रे काय काय लागतात, म्हणजे कोण पात्र आहे, कोण फॉर्म भरू शकतो, कोणाला मिळू शकतो ही लाभ, कितीपर्यंत आणि काय काय लाभ मिळू शकतो, त्या लाभामध्ये काय काय जी आर मी तुम्हाला दाखवतो, जी आरच्या माध्यमातून सांगतो काय काय लाभ आहे, फॉर्म कधी सुटतात आणि फॉर्म कुठे आणि कसा भरतात ते पण सांगतो. याच्या व्यतिरिक्त आता वेटिंग लिस्टच्या विद्यार्थ्यांची पूर्ण अपडेट या चॅनलवर तुम्हाला देत राहील. सो व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा, आवडला तर पटापट लाईक करत चला आणि अजून याच्या पुढची माहिती घेण्यासाठी इतरांनाही कळवा. आणि तुम्हाला जर आमच्या आमचा TELEGRAM चॅनल खाली डिस्क्रिप्शनवर लिंक दिली बघा, लगेच जॉईन करा बरं. जॉईन का करा, कारण त्याच्या सर्व माहितीच्या पीडीएफ मी त्यावर टाकणार आहे सगळं.
कुठे जायची गरज नाही आहे. Ignite academy तुम्हाला सगळं प्रोव्हाइड करणार आहे आणि आमची टीम याच्यावरती काम करते. सगळं मोफत आहे, याला काही फी द्यायची गरज नाही आहे, बरोबर आहे. सगळं मोफत आहे. तुम्हाला स्कॉलरशिपच्या सगळ्या इन्फॉर्मेशन आम्ही देतोय. तुमच्या पाल्याने, तुमच्या गावातील, घरातील, नातेवाईकांतील पाल्याने याचा फायदा घ्यावा ही एकमेव इच्छा आहे. तुमच्या पाल्याने आत्ता स्पर्धात्मक परीक्षेमध्ये टिकून राहावं ही एकमेव इच्छा आहे. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जाताना परत एकदा सांगतो, हा Ignite Academyचा हा चॅनल सबस्क्राईब करा. काही अडचण असेल तर हा हेल्पलाईन नंबर आहे, याला आपण कॉल करत चला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.